मटकीचा रस्सा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवला असेल, परंतु या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. इतकी भन्नाट matkichi bhaji होते की खूपच तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल, खूपच टेस्टी लागते. करायला म्हणताल तर अगदी सोपी पद्धत आहे, झटपट तयार होते. काळा मसाला घरी बनवून आपण ही भाजी बनवतोय एकदम मस्त अशी. तर कशी वाटली रेसिपीसुद्धा कमेंट्स करायला विसरू नका आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने अशा प्रकारची मटकीचा रस्सा नक्की बनवून बघा. खूपच भन्नाट चवीचा हा मटकीचा रस्सा तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मीडियम साईजचा एक कांदा कट करून घेतला, त्यातला अर्धाच कांदा मी वापरणार आहे. तर अशा प्रकारे चिरा करून घेतलेला आहे चाकूच्या सहाय्याने किंवा सुरीच्या सहाय्याने. आता याला गॅसवरती भाजायला ठेवूयात. तोपर्यंत आपण दुसरं वाटण तयार करूयात. इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या, खसखस घेतलेली आहे अर्धा चमचा, दोन तीन चमचे इथे धने घेतले, थोडेसे खोबरं घेतलेलं आहे आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आपल्याला हे सगळं थोडंसं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. खूपच छान अशी भाजी तयार होते. याला मटकीचं कालवणही म्हणू शकतो, मटकीची आमटीही म्हणू शकतो. तर अशा प्रकारचं वाटण तयार करून नक्की बनवून बघा. तर बघू शकता छान असा मसाला आपला इथे भाजत आलेला आहे. धने आणि खोबरं मी भाजून घेतलं, ते एका साईडला लोटून दिलेलं आहे. आता पुन्हा याच थोड्याशा तेलामध्ये आपण ह्या मिरच्या देखील भाजून घेणार आहोत. तर इथे मी मिरच्या कमी वापरलेल्या आहे, तुम्हाला वाटल्यास तुम्ही अजूनही वाढवू शकता किंवा तुम्ही यानंतर मसालेसुद्धा वापरू शकता, खडे मसाले किंवा मग यामध्ये तुम्ही पावडर मसाले देखील वापरू शकता. तर इथे मिरच्याचं प्रमाण मी कमीच घेतलेलं आहे. मिरच्यासुद्धा भाजून तयार झाल्या, एका साईडला लोटून दिल्या. त्यानंतर यामध्ये खसखस आणि हरभऱ्याची डाळ जी आहे ती सुद्धा भाजून घ्यायची आहे. भाजत आल्यावर सगळं मिक्स करून घ्यायचं एकत्र आणि नंतर मसाला आपला काढून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा पाट्यावर भांड्यावरतीही वाटू शकता. तर एकदम मस्त मसाला आपला इथे भाजून तयार झालेला आहे. चला तर मग आता काढून घेऊयात. तो कांदा भाजून घेतलेला आहे, तो सुद्धा भाज चांगला भाजलेला आहे, तो सुद्धा या मसाल्यामध्ये चांगला ठेचून घ्यायचा आहे आणि नंतर मिक्स करून सगळा मसाला आपला काढून घ्यायचा आणि थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. खूपच छान ही भाजी तयार होते, नक्की बनवून बघा, खूप टेस्टी बनते. जर त्याच पद्धतीची भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. मसाला इथे भाजून तयार झाला, यामध्ये लसूण घालून घ्यायचा, भरपूर लसूण वापरलेला आहे. आता हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं. तुम्ही मीठ यामध्ये टाकू शकता किंवा मग नंतर भाजीमध्ये वरून टाकू शकता. चला तर मग पाणी घालून अशा प्रकारे बारीक वाटण तयार करून घेतलं. मटकीसुद्धा छान अशी भिजलेली आहे, मोडसुद्धा आलेले आहेत. मी बांधूनसुद्धा ठेवलेलं नव्हतं, फक्त रा दिवसभर भिजवली आणि रात्री पाणी काढून अशाच प्रकारे डब्यामध्ये ठेवून दिली. छान असे मोड आलेले आहेत मटकीला. तर आता कढाई ठेवलेली आहे गॅसवरती. आता फोडणीची तयारी करूयात. इथे दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. तर इथे मी कच्च्या घाणीचं मोहरीचं तेल वापरलेलं आहे, त्यामुळे तेल मी कमीच वापरलं. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर छान अशी थोडीशी तळून घ्यायची आहे तेलामध्ये. त्यानंतर यामध्ये मसाले टाकून घेऊयात. एक चमचा मी गरम मसाला टाकून घेतला.
एक चमचा इथे घरगुती मसाला टाकून घेतला, हळद टाकून घेतलेली आहे, थोडासा कांदा लसूण मसाला टाकला आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. एवढ्याच मसाल्यामध्ये आपण ही भाजी बनवतोय तरीसुद्धा खूपच भन्नाट चवीची भाजी अशी तयार होते. तर छान असे मसालेसुद्धा इथे तळून झालेले आहेत किंवा परतून झालेले आहेत. आता मटकीमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं, थोडंसं मॉइश्चर येण्यासाठी किंवा थोडीशी ओलचट होण्यासाठी. तर आता ती मटकीसुद्धा यामध्ये टाकून घेतली आणि पुन्हा छान मिक्स करून घेतलं. तर आता थोडीशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर मटकी थोडीशी शिजण्यासाठी आपण यामध्ये पाणी घालणार आहोत, कारण नंतर आपण रस्सा बनवणार आहोत भाजीमध्ये, ते तेव्हा मटकी शिजणारच आहे. परंतु एक छोटे ग्लास जे आहे ते मी दोन ग्लास इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता यावरती झाकण ठेवून घेऊयात आणि मटकी फुल गॅस ठेवून छान अशी शिजून घेऊयात. अर्धवट मटकी शिजून घ्यायची आहे पाणी आटेपर्यंत. त्यानंतर वाटणसुद्धा टाकून घेऊयात आणि छान अशी रस्सेदार मस्त तरीदार आणि रस्सेदार इथे मटकीची भाजी बनवून घेऊया. झाकण काढून बघितलेलं आहे, पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता यामध्ये लगेच जे वाटण तयार करून घेतलं ते टाकून घ्यायचं आणि छान अशी भाजी बनवून घ्यायची. तर बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते ही भाजी, चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता बरं का. आता इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. अगोदर मीठ मसाल्यामध्ये टाकलं नव्हतं म्हणून मी आता मीठ टाकून घेतलं. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये मसाला टाकून घ्यायचा आहे, जे वाटण तयार करून घेतलेलं आहे. मटकी छान अशी शिजलेली आहे, पूर्ण शिजलेली नाही परंतु अर्धवट ही मटकी छान अशी शिजलेली आहे. बघू शकता हातावरती मटकी घेऊन चुरगळली तर लगेच चुरगळली गेलेली आहे. तर काळ्या मसाल्याचं जे वाटण तयार करून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पाणी घालून आपल्याला किती भाजी बनवायची आहे घट्ट पातळ बघून छान अशी भाजी ते बनवून घ्यायची आहे. मस्त झणझणीत ही matkichi bhaji तयार होते. तर बघू शकता छान मिक्स करून घेतलेला आहे मसाला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं, ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान कमी गॅस ठेवूनच आपली ते मटकी आता छान अशी शिजवून किंवा उकळून घ्यायची आहे. तर आता पाणीसुद्धा टाकून घेणार आहे. भाकरीसोबत जर खायची असेल तर पाण्याचं प्रमाण इथे जास्त टाकावं, जर चपातीसोबत खायचं असेल तर पाण्याचं प्रमाण हे कमी टाकावं, कारण चपातीसोबत भाजी जास्त लागत नाही. तर आता मिक्स करून घेतलं आणि कमी गॅस ठेवून छान भाजी आपली इथे उकळून घ्यायची आहे. म्हणजे रस्सा जो आहे पातळ असेल तर दाटसरसुद्धा होईल. बघू शकता छान उकळी फुटलेली आहे. आता मस्त उकळी फुटलेली आहे सगळ्या साईडने. आता छान मिक्स करून घ्यायची आणि अजून एक दोन तीन मिनटं ठेवायची. त्यानंतर गॅस बंद करूयात. भाजीतला रस्सासुद्धा छान असा दाटसर झालेला आहे, जास्त पातळसुद्धा नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीने मटकीचा झणझणीत रस्सा नक्की बनवून बघा. इथे गॅस बंद केला, मटकी छान अशी तयार झालेली आहे. खूपच भन्नाट चवीची मटकी झालेली आहे. बघू शकता किती अप्रतिम दिसत आहे. तर आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते, ज्वारीच्या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता, चपातीसोबतसुद्धा छान लागेल, तसंच भातासोबतसुद्धा अप्रतिम लागते. तर इथे भाजी पूर्णपणे तयार झाली. अशा पद्धतीची मटकी नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.